नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रेक्षक हो, टेनिस क्रिकेटच्या पटलावर आपलं नाव सर्वदूर पोहोचवणारा महाराष्ट्राचा बायकर मॅन, टेनिस क्रिकेटमधला सर्वाधिक बाईक ज्याच्या नावावर आहेत असा केतन म्हात्रे, सदतीस बाईक आणि सहा फोर व्हीलर ज्याच्या आत्तापर्यंतच्या टेनिस क्रिकेटच्या पटलावर आहेत, अशा वाकलनगावचा सुपरस्टार केतन म्हात्रे अ, याने ॲक्टिंग केलेलं अ, जे सॉन्ग आहे ते आज यूट्यूब चॅनलवर आलेलं आहे. अ, जे की यूट्यूब चॅनल जर आपण पाहिलं तर अश्विनी जोशी अ, यांच्या चॅनलवर अ, हे सॉन्ग आलेलं आहे, ज्या गाण्याचं नाव आहे अ, क्रिकेटवाला. आणि त्या क्रिकेटवाला जर आपण गाणी पाहिलं तर त्याच्यामध्ये सिंगर, लिरिक्स आणि कंपोजर अश्विनी जोशी आणि प्रशांत भोईर यांनी केलेलं आहे. लीड ॲक्टरमध्ये आपल्याला केतन म्हात्रे स्वतः पाहायला मिळतो, अक्षता पाटील आणि त्यासोबत अश्विनी जोशी आहे. म्युझिक डायरेक्शन, रिदम आणि मिक्स मास्टरिंग या गाण्याचं केलेलं आहे D J Pamya in the mix recording studio. Music arranger आहेत ते विजय धीवर आणि डी ओ पी आणि व्हिडिओ एडिटर आहेत ते कल्पेश दांबडे केडी आणि गणेश तवरी. स्टोरी आणि प्रोड्युसर आहेत अश्विनी जोशी आणि डान्स ग्रुप आहे रोहित पाटील डान्स क्रू. आतापर्यंत टेनिस क्रिकेटच्या पटलावर ज्याने अनेक मैदानं गाजवली तो या गाण्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. अ, क्रिकेटवाला नवरा पाहिजे, अ, तर क्रिकेटवाला हे अ, गाण्याचं नाव आहे आणि केतन म्हात्रे त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आतापर्यंत अनेक क्रिकेट प्रेमींच्या मनावर किंवा हृदयावर त्यानं अधिराज्य अधिराज्य गाजवलं आहे आणि आज अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे सॉन्ग आलेलं आहे. तर अ, ते सॉन्ग आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमात अ, पाहायला मिळतंय. त्याची एक थोडीशी झलक अश्विनी जोशी अ, या यूट्यूब चॅनलवर हे गाणं आहे, तर ते नक्की जाऊन बघा. आपल्या लाडक्या केतन म्हात्रे याला नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद.